नमस्कार, मी प्रवीण तायडे. ऐतिहासिक वास्तू या सदराखाली आज तुमच्यासोबत जुटला आहे खानजमानगर, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती या ठिकाणून. आणि माझ्या पाठीमागे तुम्हाला एक ऐतिहासिक वास्तू दिसते. सुरुवातीला मी तुम्हाला हे संपूर्ण ऐतिहासिक वास्तू दाखवतो आणि हा इथचा राजवाडा आहे. जसं अचलपूर जितकं जुनं आहे तितकंच जुनं इथचं एक खानजमानगर आहे. खानजमानगर अचलपूरहून जो आपला टवलार रस्ता आहे त्या रस्त्यानं अचलपूरपासून फक्त 7 किलोमीटर अंतरावर असणारं एक गाव आहे. परंतु ऐतिहासिक वारसा जर या गावचा बघितला तर अचलपूरपेक्षाही पुरातन आहे. त्याची साक्ष देणारा हा या ठिकाणचा मी तुम्हाला एक राजवाडा दाखवतो, आधी बघून घ्या. खूप असा मोठा राजवाडा आहे आणि आतमध्ये पूर्ण गवत वाढलं असल्यामुळे आतमध्ये थोडी जायसाठी जागा नाही आहे, पण तरी या ठिकाणचा राजवाडा या ठिकाणी दिसते. आणि माझ्यासोबत या सदर वास्तूची माहिती देण्यासाठी या ठिकाणचे स्थानिक नागरिक आणि माजी सरपंच दिलीपराव डांगरे पाटील जुटले आहेत. तर नमस्कार दिलीपराव,
नमस्कार.
तुम्हाला या वास्तूबद्दल तुमच्या काही आठवणी असतील तर आमच्या सर्व श्रोत्यांना शेअर करा.
आठवणी म्हणजे आता खूप जुन्या आहेत त्या आठवणी.
जोरशीत बोला कृपा करून.
खूप जुनं आहे ते वास्तू. पण ते आता आम्ही तो मागं समजा असे जे वयस्कर लोक आहेत, म्हातारे लोक आहेत, ते सांगत होते की बा आमचे अगोदरचं आहे म्हणून. ते अशी अंदाजे समजा 13व्या 14व्या शतकातलं असू शकते असा अंदाज आहे.
13व्या 14व्या शतकातलं हे बांधकाम आहे.
हा, असा अंदाज आहे.
आणि या खानजमानगरला जेव्हा मी संपूर्ण खानजमानगर पाहिलं, तुमच्या गावात मला 3-4 ठिकाणी बुरुज सुद्धा दिसले. त्या बुरुजाबद्दल काही माहिती आहे आपल्याकडे?
हो, तर ते चारही आमच्या गावाच्या असं बाजूनं पूर्ण चार बुरुज आहेत. जसे एक गावाले जसं परकोट म्हणजे मध्यस्थी गाव आणि आजूबाजूनं जसं एक नदी काठून एक पूर्ण अशी भिंत होती आणि इकडच्या साईडनं चार बुरुज होते आणि एक अशीच अजून असंच वास्तू एक टवला रोडवर आहे महाल म्हणून, जसं राजवाडासारखं.
तर हे जे खानजमानगर आहे, या खानजमानगरला जर आपण संपूर्णतः पाहिलं तर जसं अचलपूर शहराला जसा परकोट होता तसाच परकोट या खानजमानगरला सुद्धा आहे. आणि ह्या खानजमानगरमधला हा वाडा, आता या ठिकाणी यांचं असं म्हणणं आहे की खूप मोठ्या प्रमाणात सापांचं वास्तव्य आहे आणि मी स्वतःही पाहिलं आहे, कारण या गावात माझं नेहमी येणं जाणं असते. या रस्त्यावर खूप मोठे मोठे साप निघतात.
आणि यांनी स्वतः सांगितलं की 25 वर्षानंतर तुमच्यासोबत आज पहिल्यांदा वास्तूत मी आलो आहे, कारण इतकं भीतीचं वातावरण आहे, याच्यात रात्री बेरात्री वेगवेगळे आवाज येतात असं त्यांचं म्हणणं आहे. तर ही सदर वास्तू अचलपूर तालुक्यातलीच आहे. आणि विशेष म्हणजे आपल्याला मला या माध्यमातून एक गोष्ट अशी सांगायची आहे की अचलपूर जे शहर आहे, या अचलपूर शहराचे जे राजे ज्यांच्या नावावरून इलिचपूर हे गाव पडलं, ईल राजे, हे मुख्यतः याच खांजमानगरचे होते, खांजमानगरमधले होते. आणि हा संपूर्ण असा वास्तू आहे. आता थोडंसं मला आत, आणि यांनी विशेष हे सांगितलं की या ठिकाणी भुयारी मार्ग आहेत, हे भुयारी मार्ग बाकीच्या ठिकाणी निघतात. तर पुन्हा माझ्यासोबत या गावचे माजी उपसरपंच जुटले आहेत. भाऊ नमस्कार, आपल्याला या वास्तूबद्दल काय माहिती आहे, आपलं नाव आणि पूर्ण माहिती आम्हाला सांगा.
मी प्रभुदास लेवटकर.
तो थोडेसे जोरानं बोला.
मी प्रभुदास लेवटकर, खानजमानगर इथला रहिवाशी. पण आमचे आजोबा पणजोबा सांगत होते का हे वास्तू फार जुना आहे.
फार जुना वास्तू आहे. थोडेसे आणखीन तुमच्याकडे जे माहिती आहे, आज जुनी तर दिसतच आहे, आणखीन तुमच्याकडे असणारी जे माहिती आहे ते आम्हाला आणखीन शेअर करा.
माहिती काय, एक याच्याही बाजूने एक अजून छोटोवाला महाल आहे. आहे कमीत कमी 500 मीटरवरच आहे. त्याच्यानंतर इथून 500 मीटरवरूनच 1500 मीटरवर अजून दुसरं महाल आहे टवला रोडवर आहे. आणि ह्या भीती आहेत पूर्ण बांधलेल्या गावाच्या.
पूर्ण गावाच्या भिंती बांधलेल्या. थोडेसे तुम्ही समोर समोर जर चालले तर मी तुमच्या मागं मागं थोडंसं या ठिकाणचं दृश्य घेऊ शकतो, कारण तुम्हाला अनुभव आहे या ठिकाणचा. हे पूर्ण सध्या या ठिकाणी गवत मोठं जंगल टाईप झालेलं आहे, त्याच्यामुळे थोडंसं फिरणंही थोडंसं रिस्कीच आहे बघा. पण ऐतिहासिक वास्तू आपल्या माध्यमातून सर्व ठिकाणी दिसल्या पाहिजे, म्हणून मी या ठिकाणून तुमच्यासोबत जुटला आहे. हा एक पुरातन वाडा आहे बघा, आणि दृश्य काय जबरदस्त आहे, इथचं बांधकाम किती जबरदस्त आहे. संपूर्णतः बांधकाम हे चुनखडीत आहे.
वरती चढता येते का? वरती चढत आहे.
चला बघा, मी तुमच्यासोबत इथून वर चढत आहे. या राजवाड्यात जाण्यासाठी हा एक रस्ता आहे, थोडंसं सांभाळून हा. इथून हे दृश्य दिसते. पूर्ण किल्ल्याचं असं बांधकाम जे आहे हे किल्ल्याचं बांधकाम आहे. दोन्ही बाजूला असे बुरुज आहेत. हे पूर्ण असं बांधकाम आहे. आणि हे जे इथं तुम्हाला शेत दिसते या ठिकाणी पूर्ण राजवाड्याचं दृश्य होतं पहिले, आणि हे दृश्य आता कालानुरूप नष्ट होत गेलं. चढल्यामुळे थोडासा थकवा सुद्धा मला आला आहे. हे असं दृश्य. आणि आणि दुसरंच वास्तू, या वास्तूला धरूनच एक वास्तू आहे दुसरं. मी थोडासा माझा झूम करतो कॅमेरा. हे वास्तू आहे आणि पूर्ण या शहराला सुद्धा अचलपूरला जसा परकोट होता ना तसाच परकोट पूर्ण या खानजमानगरला सुद्धा होता. हे अशी ऐतिहासिक वास्तू आज भग्न अवस्थेत गेली आहे. तर पुरातत्व विभागाने जर थोडंसं याकडे लक्ष दिलं तर ह्या वास्तू पुन्हा येणाऱ्या पिढीला पाहायला भेटतील. हे असा संपूर्ण हा वास्तू आहे. ऐतिहासिक वास्तू बघण्याच्या सदराखाली आपण आजचा हा ईल राजाचा महाल जो राजवाडा आहे तो आपण सध्या बघत आहोत. खूप असं जबरदस्त बांधकाम आहे. आता याचं छत जे आहे हा चांगला स्लॅब टाकला आहे. त्यावेळेस कसा छत स्लॅब टाकला असेल त्यांचं त्यांना माहीत, त्यावेळेसच्या लोकांनी. आणि हे दृश्य आहे. मी आज तुमच्यासोबत जुटलो नवीन स्थळ नवीन या ठिकाणून आणि आजचं ठिकाण होतं अचलपूर तालुक्यातील खानजमानगर इथला हा ईल राजाचा राजवाडा. आणि ईल राजा हा ईल राजा स्थानिक इथचाच होता. याच्यानंतर तो अचलपूरला गेला आणि अचलपूरला सुद्धा त्यांनी राज्य केलं आहे. हे संपूर्ण असं दृश्य आज तुम्हाला इथं बघायला भेटलं. तर पुढच्या वेळेस पुढचं ठिकाण नवीन ऐतिहासिक माहिती घेऊन मी तुमच्यासोबत जुटतो. मी प्रवीण तायडे आज तुमचा या ठिकाणी निरोप घेतो आणि पुढचं ठिकाण नक्कीच ऐतिहासिक वास्तू बघण्यासाठी आपण या ठिकाणी राहू. आणि सुहासभाऊ गोडके म्हणतात दैनिक पुण्यनगरी सोलापूरचे जिल्हा प्रतिनिधी, मस्त माहिती देता भाऊ तुम्ही, धन्यवाद सुहास दादा. पुढच्या वेळेस एखाद्या वेळेस आल्यानंतर अकलूजचा सुद्धा आपण तिची वास्तू बघू सोलापूरमधली. पुढच्या वेळेस पुढचं ठिकाण आणि नवीन माहिती घेऊन हजर राहील. तेव्हापर्यंत काळजी घ्या, सुरक्षित राहा आणि कोरोनापासून सुद्धा स्वतःच्या कुटुंबाला, स्वतःच्या संपूर्ण परिवाराला वाचवा. हात धुत राहा, मास्क वापरत राहा. सध्या माझ्याही चेहऱ्याला मास्क नाही आहे कारण मी सध्या एकटा असल्याच्यानं काही मोठी गोष्ट नाही. काळजी घ्या. चला, नमस्कार.